सर्वांना नमस्कार. माझं नाव मंजुषा. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय रोजच्यापेक्षा थोडा वेगळा आहे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आरोग्यविषयक माहिती देणारे अनेक महत्त्वाचे व्हिडिओज बनवत असते. आरोग्यविषयक अनेक छोट्या टिप्स देत असते. आरोग्यविषयक काही महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि हे व्हिडिओज शेअर करत असताना माझ्या काही व्हिडिओजवर असे कमेंट्स आले की तुम्ही डॉक्टर आहात का, तर याबद्दलच थोडीशी माहिती देण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा प्रश्न अगदी बरोबर आहे. आरोग्यविषयक माहिती घेताना समोरची व्यक्ती नक-, नक्की ज्ञान देणारीच आहे का, समोरची व्यक्ती नक्की क्वालिफाईड आहे का, हे जाणून घेणं आजकाल अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आजकाल लोक सोशल मीडियावर काहीही ज्ञान शेअर करून लोकांना फसवत आहेत किंवा लोकांची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी बरोबर आहे की मी डॉक्टर आहे का, तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मी डॉक्टर नाहीये, परंतु मी एक medical professional नक्कीच आहे. गेल्या तेरा वर्षापासून मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या रुग्णालयात medical technician म्हणून, लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर म्हणून काम करत आहे. आणि हे काम करत असताना अनेक वेगवेगळे अनुभव मला येतात आणि या अनुभवातूनच माझं नॉलेज वाढतं आणि हे आलेले अनुभव, आलेलं नॉलेज तुमच्यापर्यंत पोचावं, तुमच्याशी शेअर करता यावं, तुमच्याशी संवाद साधावा, इतकाच माझा छोटासा हेतू आहे हे चॅनल बनवण्यामागे. तर या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोचता यावं असा प्रयत्न मी नेहमी करत असते. सरकारी रुग्णालयात काम करताना मला अनेक विविध अनुभव येतात. आमच्याकडे दररोज शंभर ते दीडशे लोक तपासणीसाठी येतात आणि सरकारी रुग्णालय म्हटल्यावर अगदी साध्या गरीब कुटुंबातून आलेले अनेक रुग्ण पाहायला मिळतात. तसेच काही मध्यमवर्गीय हायफाय लोक देखील आम्हाला सरकारी रुग्णालयात भेटतात. तर माझ्या एकंदरीत अनुभवातून असं लक्षात आलं की सरकारी रुग्णालयात आलेले पेशंट्स बहुधा अल्पशिक्षित असतात आणि या लोकांना आरोग्यविषयक माहिती पुरेशी नसते. आरोग्यविषयक माहिती अपुरी असल्याने ते रिपोर्ट्समध्ये थोडं काही ॲबनॉर्मल आलं तरी घाबरून जातात, गडबडून जातात किंवा दवाखान्याला डॉक्टर्सलाच घाबरतात आणि आरोग्यविषयक सल्ला घेण्याचं, आरोग्यविषयक ट्रीट आरोग्यविषयक ट्रीटमेंट घेण्याचं टाळतात आणि आजचा आजार उद्यावर ढकलतात आणि आजार पुढे ढकलल्यामुळे तो आजार आणखी वाढत जाऊन त्यातून काहीतरी दुष्परिणाम उद्भवतात.
तर हे असं काही होऊ नये म्हणून मी असं ठरवलं की आपल्याला जितक्या लोकांपर्यंत पोचता येईल, आपलं नॉलेज जितक्या लोकांपर्यंत पोचवता येईल तितकं पोचवायचं आणि हाच माझा चॅनेल बनवण्यामागचा महत्त्वाचा हेतू आहे. रुग्णालयात येणाऱ्या दररोजच्या शंभर दीडशे पेशंटशी संवाद साधणं आम्हाला कामाच्या व्यापामुळे शक्य होत नाही, परंतु तिथे भेटणाऱ्याही रुग्णांना काउन्सिलिंग करण्याचा, मार्गदर्शन करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत असते आणि तसाच काहीसा प्रयत्न माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी करत आहे. तरी माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती नक्की मिळवा असं मला वाटतं. आणि गेली चौदा ते पंधरा वर्ष आरोग्य क्षेत्रात काम करत असताना माझा एक अनुभव असा आहे की आपल्या श आपल्या समाजात हल्ली डायबेटीस या आजाराचे पेशंट खूप वाढत चालले आहेत आणि आपला भारत हळूहळू डायबेटीस कॅपिटल बनत आहे. आणि या डायबेटीसचं मूळ कारण म्हणजे ओबेसिटी आणि अजूनही आपल्या समाजातील बरेचसे लोक या ओबेसिटीला तितकंसं गांभीर्याने घेत नाहीत. अगदी कमी वयातील तरुण पेशंटची शुगर देखील चारशे पाचशे अशी वाढलेली असते. त्यावेळी आम्हाला ते बघायला वाईट वाटतं आणि त्यांना काउन्सिलिंग करण्याचा आम्ही पुरेसा प्रयत्न करतो. तसेच एच बी देखील अनेक गरोदर लेडीजचे एच बी अगदी कमी झालेले असते, त्या अशक्त झालेल्या असतात, ॲनिमिक असतात. त्यांनाही साध्या सोप्या उपायातून आपलं एच बी घ घरगुती पद्धतीनेच, घरगुती आहारातूनच कसं वाढवता येईल याबाबतही आम्ही जमेल तितकं मार्गदर्शन करत असतो. तर मला असं वाटतं की आपल्या क्षेत्रात, ज्या क्षेत्रात आपण कार्यरत आहोत त्या कार्यक्षेत्रातलं नॉलेज इतरांना शेअर केल्याने, इतरांना आपल्यातलं काही ज्ञान दिल्याने सर्वांचंच ज्ञान वाढणार आहे आणि आपल्या देशाची डायबेटीस कॅपिटल म्हणून जी ओळख होत आहे ती होणं कमी होणार आहे. आपल्या देश देश अधिक आरोग्यपूर्ण होणार आहे आणि आरोग्यपूर्ण देश असेल तर नक्कीच आपल्या देशाची आर्थिक प्रगती होणार आहे आणि आपला देश विकसित देशांमध्ये लवकरच गणला जाणार आहे. तर आपल्या पुढच्या पिढीच्या आरोग्याची काळजी घेणं, पुढच्या पिढीच्या भविष्याची काळजी घेणं ही देखील आपलीच जबाबदारी आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपण ज्या क्षेत्रात कार्यरत आहोत त्या क्षेत्रातील नॉलेज, त्या क्षेत्रातलं ज्ञान जितकं काही तरुण पिढीपर्यंत पोहोचवता येईल तितकं पोचवावं असं मी या प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला सांगू इच्छिते. प्रजासत्ताक दिनाला झेंडा लावून राष्ट्रगीत म्हणणं इत इतक्यापुरतीच आपली देशभक्ती सीमित न ठेवता देशाच्या कल्याणासाठी, देशातील युवा पिढीच्या कल्याणासाठी, देशाच्या जनजागृतीसाठी जितक्या काही गोष्टी करता येईल, जितकं काही आपलं ज्ञान वापरता येईल, आपली क्षमता वापरता येईल तितकी वापरावी आणि देशाला प्रगतीपथावर न्यावं, देशाचं नाव जगात एक नंबरला राहील असे प्रयत्न करावेत. इतकंच मी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर सांगेन आणि सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.